नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंबाड्याची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. एक पेंडी घेतलेली आहे. आंबाडीची भाजी निवडून छान बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या पाच सहा, लसूण पाकळ्या, लसूण थोडा जास्त घालायचा आहे. तांदळाचे कणे एक दोन चमचे, अर्धी वाटी हरभरा डाळ भिजवून घेतलेली आहे, एक दोन तास भिजवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन चमचे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं, जिरे, मोहरी छान अशी गरम झाल्यानंतर फोडणी भाजी घालून घ्यायची आहे. परतून घ्यायची हरभरा डाळ, लसूण मिरचीचा ठेचा, तांदळाची कणी, चवीनुसार मीठ, सर्व साहित्य घालून मिसळून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटं छान असं भाजी तेलावरती सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. आंबाड्याची भाजी ही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी आहे. दोन चमचे डाळीचं पीठ आणि अशी दुर्मिळ भाजी आहे ही, फक्त हिवाळ्यातच मिळते आणि ती आंबट चवीची असते, त्यामुळे खायला पण खूप पौष्टिक असते. करायलाही तेवढीच सोपी आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची आहे. भाजी तयार, बघू शकता छान अशी भाजी शिजली आहे आपली.
तुम्ही पातळसुद्धा करू शकता, पण ही अशी सुकी भाजी छान लागते. बघू शकता गरम गरम भाजी वाफाळते, खूपच छान चवीची तयार झालेली आहे. सर्व करायची आहे आपल्याला आणि आंबट चवीची ही भाजी आहे. तांदळाच्या कणीमुळे आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे त्या त्याला आणखीनच छान चव लागली लागते. भरपूर लसूण घातलेला आहे आपण त्यात. बघू शकता कशी छान भाजी झाली आहे. या सीझनला नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी मी तुमच्याशी शेअर कर करणार आहे. कोशिंबीर, गाजर, काकडी, बीट, दही आवडत असल्यास दही पण घेऊ शकता. तयार झाले आपली सात्विक थाली, पौष्टिक आंबाड्याची भाजी. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. सात्विक आणि छान असं जेवण आहे. लोणचं.